मंडळी नमस्कार. मंडळी, लोकसभा निवडणुकीच्या निकालाचे अंदाज जाहीर झाले आहेत. वेगवेगळ्या सर्वेक्षण संस्थांनी त्यांचे अंदाज सांगितले आहेत. केंद्रात भाजप प्रणित सत्तारूढ सरकार पुन्हा येणार असल्याचा अंदाज आहे. उत्तर भारतातून भाजपला मोठं पाठबळ मिळत आहे, पण महाराष्ट्रात भाजप प्रणित आघाडीला जोरदार धक्का बसण्याची शक्यता आहे. रुद्रा रिसर्च अँड अनालिटिक्स या संस्थेनं केलेल्या मतदानोत्तर अंदाजानुसार महाराष्ट्रात महायुतीला 13 जागा, महाविकास आघाडीला 34 जागा तर अपक्षला 1 जागा मिळण्याची शक्यता आहे. या सर्वेक्षणानुसार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सर्वाधिक 14 जागा मिळण्याची शक्यता आहे. काँग्रेसला 12 जागा, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला 8 जागा, भाजपला 9 जागा, shivsena शिंदे गटाला 3 जागा, राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाला 1 जागा तर अपक्षला 1 जागा मिळण्याची शक्यता आहे. रुद्रा संस्थेच्या सर्वेक्षणानुसार महाविकास आघाडीला राज्यात तब्बल 46% मतदान मिळत आहे, तर महायुतीला 43%, वंचित बहुजन आघाडीला 3% आणि इतरांना 8% मतदान मिळण्याचा अंदाज आहे. पक्षनिहाय मतदानाची टक्केवारी आश्चर्य व्यक्त करण्यासारखी आहे. पक्षात फूट पडल्यानंतरही Uddhav Thackeray आणि sharad pawar यांनी आपले मताधिक्य हे टिकवून ठेवलंय. राज्यात भाजपला सर्वाधिक 26%, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला 18%, shivsena शिंदे गटाला 12%, काँग्रेसला 17%, राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाला 11% आणि वंचित बहुजन आघाडीला 3% मतदान मिळणार असल्याचा अंदाज आहे. आता विभागनीय संभाव्य विजेत्यांचा आढावा आपण घेणार आहोत. छत्रपती संभाजीनगर मतदारसंघात महायुतीचे sandpan bhumre, महाविकास आघाडीचे chandrakant khaire आणि एमआयएमचे इम्तियाज जलील यांच्यात तुल्यबळ लढत आहे. या लढतीत खैरे यांचा निसटता विजय होण्याची शक्यता आहे. भुमरे आणि खैरे यांच्यात केवळ 1% मतांचा फरक आहे. chandrakant khaire 10,000 ते 20,000 मतांनी विजय होण्याची शक्यता या सर्वेत व्यक्त करण्यात आली आहे. जालना लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे kalyan kale विजय होण्याची शक्यता आहे. kalyan kale यांना 44%, भाजपचे उमेदवार raosaheb danve यांना 41% आणि अपक्ष उमेदवार मंगेश साबळे यांना 9% मतदान होणं अपेक्षित आहे. 25,000 ते 50,000 मतांच्या फरकानं डॉक्टर kalyan kale संभाव्य विजयी उमेदवार आहेत. राज्याचं लक्ष वेधून घेतलेल्या बीड लोकसभा मतदारसंघात भाजपच्या pankaja munde संभाव्य विजयी उमेदवार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे bajrang sonavne आणि pankaja munde यांच्यात ही लढत झाली. pankaja munde 15 ते 30 हजारांच्या फरकानं विजय होण्याची शक्यता आहे. धाराशिव मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे omraje nibalkar 3.5 लाख ते 4 लाख मतांनी विजय होण्याची शक्यता सर्वेत व्यक्त करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या archana patil यांना 32% मतदान तर निंबाळकर यांना 61% मतदान होण्याचा अंदाज आहे. मंडळी, latur लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे डॉक्टर shiavji kalge 30,000 ते 60,000 मताधिक्य होऊन संभाव्य विजयी उमेदवार आहेत. भाजपचे सुधाकर शृंगारे यांना 44% आणि काळगे यांना 48% मतदान होण्याची शक्यता आहे.
परभणी लोकसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे sanjay jadhav 1 लाख ते 1,30,000 मतांनी विजय होण्याची शक्यता आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचे mahadev jankar यांना 41% आणि जाधव यांना 50% मतदान होण्याची शक्यता आहे. मंडळी, हिंगोली लोकसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे nagesh ashtikar संभाव्य विजयी उमेदवार आहेत. शिवसेना शिंदे गटाचे बाबुराव कदम यांना 33%, आष्टीकर यांना 46% आणि वंचित बहुजन आघाडीचे बी डी चव्हाण यांना 16% मतदान होण्याची शक्यता आहे. नांदेड लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे वसंतराव चव्हाण संभाव्य विजयी उमेदवार आहेत. चव्हाण यांना 25 ते 50 हजार मतांच्या फरकानं विजय होण्याची शक्यता आहे. भाजपचे प्रताप पाटील चिखलीकर यांना 43%, चव्हाण यांना 46% आणि वंचित बहुजन आघाडीचे अविनाश भोसीकर यांना 8% मतदान होण्याची शक्यता आहे. रुद्रा संस्थेच्या सर्वेक्षणानुसार मराठवाड्यातील 8 मतदारसंघापैकी महाविकास आघाडीला 7 मतदारसंघात विजय मिळण्याची शक्यता आहे, तर एकमेव बीड मतदारसंघात भाजपच्या pankaja munde विजय होण्याची शक्यता आहे. मंडळी, तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.